Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्य.
सुरगाणा शेतकऱ्यावर बिबट्याचा हल्ला;कानाचा व मानेचा तोडला लचका;शेतकरी गंभीर जखमी. सुरगाणा तालुक्यातील उंबरठाण वनपरिक्षेत्रातील मांधा येथील एका शेतकऱ्यावर बिबट्याने हल्ला केला असून शेतकरी गंभीर जखमी झालाय. याबाबत वनपरिक्षेत्र अधिकारी उंबरठाण यांच्याकडून समजले की सीताराम मलू ठाकरे राहणार मांदा हा शेतकरी आज तारीख अठरा चार दोन हजार पंचवीस रोजी पहाटे उठून दूध डेअरीत दूध भरणेकामी गेला होता. तेथून परतल्यानंतर मालकीच्या जमिनीत घराजवळच्या शेतात सकाळी सहा ते साडेसहा वाजेच्या सुमारास घरकुलाचा पाया खोदकाम करीत असताना बिबट्याने अचानक झडप मारीत मानेवर, पायावर, डोक्यावर हल्ला चढवला. नखांनी ओरबाडून कानाचा व मानेचा चावा घेतला. रक्तस्राव सुरू झाल्याने शेतकरी रक्तबंबाळ झाला. बचावाकरिता आरडाओरड केल्याने घराशेजील शेजारील नातेवाईक लाट्याकाट्या घेऊन आल्याने बिबट्याने जंगलाच्या दिशेने धूम ठोकल्याने अनेकांचा जीव भांड्यात पडला. नातेवाईकांनी तात्काळ उपचारासाठी पांगारणे येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. तेथे तात्पुरते उपचार झाल्यावर सुरगाणा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून पुढील उपचारासाठी नाशिक येथील जिल्हा ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आले. उंबरठाण वनपरिक्षेत्र अधिकारी गणेश माळी यांनी घटनेची तात्काळ दखल घेत रुग्णाची सुरगाणा ग्रामीण रुग्णालयात भेट घेत पाहणी केली. पुढील तपास वन विभागाचे अधिकारी करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी सुरगाणा विभागीय संपादक प्रथम चौधरी.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.